आठवडाभरानंतरही मान्सून एकाच जागेवर. विदर्भात पुढील चार दिवस काही ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज. मान्सूनचा प्रवास तब्बल आठवडाभरानंतरही थबकलेलाच होता. तर राज्यातील बहुतांशी ठिकाणी केवळ ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. हवामान विभागाने कोकण आणि विदर्भात पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. राज्याच्या अनेक भागात आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, तर अनेक ठिकाणी ऊन सावल्यांचा खेळ सुरू होता. हवामान विभागाने आज राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज दिला होता. आज विदर्भ आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला होता. तसेच मराठवाडा आणि इतर भागात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. विदर्भ आणि कोकणात पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उद्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागात पावसाची शक्यता राहू शकते असे हवामान विभागाने म्हटले आहे. मान्सूनचा रखडलेला प्रवास आजही कायम होता. मान्सून जवळपास आठवडाभर एकाच जागेवर ठाण मांडून आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत आहे. मान्सूनने आतापर्यंत मराठवाडा बुधवारनंतर राज्यात मुक्काम केला आहे. मान्सूनची राज्यातील सीमा जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत आहे. मान्सूनने आतापर्यंत आठवडाभर मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन दिवसांमध्ये मान्सून ओडिशा, महाराष्ट्र, छत्तीसगड, किनारी आंध्र प्रदेश आणि बंगालच्या उपसागरात आणखी काही ठिकाणी प्रगती करेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.